नमस्कार मित्रांनो, पोल्ट्री मेड इझीमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या सहा वर्षांपासनं मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं पोल्ट्री फार्मिंग करत आहोत. तर मित्रांनो, एक नेहमी क्युरियोसिटी असायची, दरवर्षी हैदराबादला एक्सपो होतो, एक्सपोमध्ये नेमकं कोणकोणत्या कंपन्या येत असतील, काय काय नवीन माहिती भेटत असेल, कोणकोणत्या इक्विपमेंट्सबद्दल आपल्याला माहिती मिळत असेल, कोणकोणत्या फीड डीलर्सबद्दल, कोणकोणत्या औषधीच्या कंपन्यांबद्दल आपल्याला माहिती मिळत असेल, हे माहीत नव्हतं. तर मग त्याच अनुषंगाने मी आणि माझा भाऊ आम्ही दोघेही हैदराबादला पोल्ट्री एक्झिबिशनला गेलो. एक्झिबिशन मित्रांनो तीन दिवसाचं होतं, पण आम्ही दुसरा दिवस अटेंड केला आणि याच दिवसासंबंधीच म्हणजे याच एक्झिबिशन संबंधी आज मी तुम्हाला पूर्ण म्हणजे मी जे काही अनुभवलं, मी जे काही शिकलो ते सगळं प्रामाणिकपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं सांगण्याआधी या एक्सपोची रूपरेषा आपण समजून घेऊ. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर आमच्यासारखे स्मॉल स्केल फार्मर्स म्हणजे जे पाच हजार दहा हजार बर्ड्सनी पोल्ट्री फार्मिंग करतात त्यांना एक्स एक्झिबिशनला जाण्याआधी थोडीशी पूर्वकल्पना घ्यायला हवी. कारण हे असं मी का बरं म्हणतोय, कारण ज्या वेळेस आम्ही एक्झिबिशनमध्ये गेलो त्यावेळेस आम्ही पूर्ण ब्लँक होतो. कोणत्या स्टॉलवर जायची, कुठे कोणतं माहिती मिळते, काय करायचं आम्हाला काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे आम्ही थोडं गोंधळलो. पण एक गोष्ट मात्र तेवढीच लक्षात आली की ज्या मोठे मोठे डीलर्स असतात, feed manufacturing dealers, medicine dealers, यांच्यासाठी एक्झिबिशन म्हणजे हा एक अगदी अल्टिमेट प्लॅटफॉर्म आहे. कारण त्यांना बल्कमध्ये ऑर्डर, मोठमोठे इक्विपमेंट्स आणि डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर्स मिळतात. याचा अर्थ असा नाही की स्मॉल स्केल फार्मरने एक्झिबिशनला जाऊ नये, बिलकुल जावं, पण आपला योग्य माइंडसेट बनवून आपल्याला नॉलेज कोणतं घ्यायचं, आपला मोटिव्ह काय, हा मोटिव्ह डिसाईड करूनच आपण एक्झिबिशनला जावं. एक्झिबिशन हे काही फक्त बल्कने माल खरेदी करण्याचं सेंटर नाही, तर एक्झिबिशनमध्ये आपला स्मॉल स्केल बिझनेस आपण कसा ग्रो करू शकतो, आपल्याला भविष्यात कोणकोणत्या इक्विपमेंटची, भविष्यात कोणकोणत्या मेडिसिनची, भविष्यात कोणकोणत्या डीलरशिपची गरज लागू शकते, आपण ह्या सगळ्या गोष्टीचा एक्झिबिशनमध्ये आढावा घेऊ शकतो. आता आम्ही जे जे स्टॉल्स बघितले, ज्या ज्या कंपन्यांच्या स्टॉल्सला व्हिजिट दिली, जे जे प्रोडक्ट बघितले, जी जी माहिती घेतली त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, स्टॉल्सबद्दल माहिती देण्याआधी मी तुम्हाला हैदराबाद पोल्ट्री एक्सपोबद्दल थोडीशी अजून रोचक माहिती देऊ इच्छितो. मित्रांनो, या एक्सपोची सुरुवात दोन हजार सात साली झाली. दोन हजार सात सालानंतर दोन तीन वर्ष फक्त भारतातीलच कंपन्या या एक्सपोमध्ये येत होत्या. जसा जसा काळ लोटत गेला तसा तसा या एक्सपोचा दर्जा, क्वालिटी आणि पॉप्युलॅरिटी वाढत गेली. यामुळे आज हा भारतातीलच नव्हे तर एशियामधील नंबर एकचा पोल्ट्री एक्सपो आहे आणि इथे जवळपास तीस पेक्षा जास्त फॉरेन कंट्रीज आपल्या कंपन्या घेऊन येतात आणि तीस पेक्ष तीस पेक्षा जास्त कंट्रीमधील इंटरनॅशनल फार्मर सुद्धा या एक्सपोमध्ये येतात.
हे एक्झिबिशन हैदराबादमधील हायटेक्स एक्झिबिशन सेंटरमध्ये होतं, जे जगातील सर्वात मोठ्या एक्झिबिशन सेंटरपैकी एक आहे. या संपूर्ण परिसराचा साईज जवळपास चोपन्न एकरपेक्षाही मोठा आहे. एका ठिकाणी एवढं मोठं अरेंजमेंट पाहून जाणवतं की पोल्ट्री इंडस्ट्री किती प्रचंड प्रमाणावर स्केल करते. आणि तुम्ही जसं या व्हिडिओमध्ये बघतात तसे हे चार हॉल आहेत आणि या हॉलमध्येच नियमित एक्झिबिशन होतं. पण एक्सपोची डिमांड एवढी वाढली आहे की त्यांना अजून तीन हॉल असेच लावावे लागलेत आणि आता इथे एक्झि एकूण सात हॉल आहेत. जसं तुम्ही क्रमांक एक, दोन, तीन असं बघत आहात, असे सात हॉल इथे आहेत आणि या सात हॉलमध्ये हजारपेक्षाही जास्त कंपन्यांनी आपले स्टॉल लावलेले आहेत. Feed companies, medicine companies, equipment manufacturers, automation technology, genetics, packaging आणि असं बरंच काही. अतिशय मोठ्या स्केलवर, व्यवस्थित सिस्टीममध्ये आणि हायटेक अरेंजमेंट्समध्ये होणारा हा एक्सपो खरंच खूप वेगळा अनुभव देऊन जातो. मित्रांनो, आता आपण मुख्य भागाकडे वळूयात, म्हणजेच आम्ही भेट दिलेल्या स्टॉल्स आणि तिथे आम्हाला काय अनुभव मिळाला. एकंदरीत एक्झिबिशन एवढं मोठं होतं की प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करणं पॉसिबलच नव्हतं, कारण हजारच्या वर कंपन्यांचे स्टॉल होते. त्यामुळे आम्ही काही निवडक स्टॉल बघितले जे की आम्हाला वाटलं की हो, हे आपल्याला उपयोगी पडू शकतं. सुरुवातीला आम्ही भेट दिली फीड आणि प्रीमिक्स कंपनीजला. इथे वेगवेगळे जनरेशन प्रीमिक्स होते, हर्बल टॉक्सिन बाइंडर्स होते, हर्बल बूस्टर्स होते, ॲसिडिफायर्स होते, गट हेल्थ सप्लिमेंट्स होते आणि असं बरंच काही होतं. काही कंपन्याचे फाईव्ह पर्सेंट प्रीमिक्स त्या कंपन्या प्रमोट करत होत्या आणि खरंच हे स्मॉल स्केल जे फार्मिंग करतात त्यांना फाईव्ह पर्सेंट प्रीमिक्स वगैरे हे खरंच खूप उपयुक्त आहे. त्यानंतर आम्ही गेलो मेडिसिन स्टॉलकडे आणि मेडिसिन स्टॉल खास माझे फेवरेट आहेत, कारण मित्रांनो हे फार्मसिस्ट आहे, त्यामुळे याच्याकडे एक वेगळं अट्रॅक्शन होतं आणि इथे प्रत्येक कंपन्यांकडे काही ना काही नवीन फॉर्म्युलेशन होतंच. एन डी आणि I बीसाठी emergency support kit, C R डीसाठी advance antibiotic, electrolyte combo, vitamins, liver tonics, immunity booster आणि खूप काही. आणि मला विशेष एक गोष्ट आवडली की कंपनीच्या स्टॉलवर, प्रत्येक स्टॉलवर टेक्निकल डॉक्टर होते, जे तुमच्या फार्मच्या समस्येनुसार अचूक उपाय सुचवत होते. त्यानंतर आम्ही बघितले इक्विपमेंट स्टॉल. इथे तर एकदम वेगळंच जग आहे. ॲटोमॅटिक ड्रिंकर्स, नवीन डिझाईनचे feeders, brooding equipment, smart foggers, high speed fan, eggs grading machine, सगळंच अप टू डेट टेक्नॉलॉजी. काही मशीन अशा होत्या की त्या स्मॉल स्केल फार्मरसाठी पण चालतील, त्यामुळे त्यांचा कामाचा वेळ, खर्च आणि मेहनत कमी होऊ शकते. म्हणजे थोडंफार ऑटोमायझेशन आपण करू शकतो.
ऑटोमायझेशन स्टॉल पण खूप इम्प्रेसिव्ह होते. मोबाईल ॲपने नियंत्रित होणारे टेम्परेचर सिस्टीम होते, twenty four by seven monitoring sensor होते, वॉटर लाईन कंट्रोल डिव्हायसेस आणि अशा बऱ्याचशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज तिथे बघायला भेटली. पण इथे एक गोष्ट जाणवली की जर तुम्ही Small farmer जरी असला तरी प्रत्येक स्टॉलवर तुमच्याशी ते खूप आदराने आणि पेशंटली बोलत होते. तुम्हाला काय गरज आहे, कोणतं इक्विपमेंट तुमच्यासाठी योग्य आहे, कोणतं इक्विपमेंट किती खर्चाच होईल, तुमची कॅपॅसिटी किती आहे, यानुसार ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन देत होते. म्हणजेच एका दिवसात आम्हाला एवढं नॉलेज भेटलं, कदाचित ते एक वर्ष यूट्यूब बघूनही भेटलं नसतं असं मला वाटतं. म्हणूनच एक्झिबिशन म्हणजे एक वास्तविक अनुभव आहे आणि ॲक्च्युअल एक्सपर्ट तिथे आपल्याला भेटतात. आणि फायनली मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओच्या शेवट म्हणजेच कन्क्लुजन पार्टकडे येऊयात. आणि मित्रांनो, खरंच मी तुम्हाला पहिले सांगितलं की हा खरंच प्रश्न पडतो की स्मॉल स्केल फार्मरने किंवा मग ज्यांना पोल्ट्री फार्मिंग चालू करायचं आहे अशांनी खरंच expoला जावं का? तर माझं यावर प्रामाणिक उत्तर आहे, हो, नक्की जावं, पण ते योग्य माइंडसेटने. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, एक्झिबिशनमध्ये तुम्हाला बल्क खरेदी नाही करता आली, मोठी मशीन्स घेतल्या नाहीत, महागड्या टेक्नॉलॉजीज लगेच बसवल्या नाहीत, पण तरीही एक्सपिरियन्स अमूल्य आहे आणि ते मी माझ्या अनुभवातूनच सांगतोय. इथे तुम्हाला पोल्ट्री इंडस्ट्रीचं फ्युचर प्रत्यक्ष डोळ्याने दिसेल. तुम्हाला कळतं की मोठ्या कंपन्या नेमकं कोणत्या गोष्टीवर काम करतायत. तुम्हाला नवीन मेडिसिन्स, सप्लिमेंट्स, फीड ॲडिटिव्स यांचं क्लिअर सायंटिफिक नॉलेज इथेच भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यातून तुमचा विचार बदलतो. तुम्ही फार्मिंग वेगळ्या नजरेने बघायला लागतात. एक स्मॉल एक स्मॉल स्केल फार्मर जरी असलो तरी फार्मला मॉडर्न बनवण्यासाठी, मिस्टेक कमी करण्यासाठी आणि खर्च कमी करून प्रोडक्शन वाढवण्यासाठी अशी एक्झिबिशन्स आपल्याला नेहमी योग्य दिशा देतात. आणि माझ्या दृष्टीने expoला का जावं याचे तीन सर्वात मोठे फायदे आहेत. नॉलेज. तुम्ही लोकांना विचारत बसलात तरी जी माहिती मिळत नाही ती एका दिवसात इथे मिळते. आणि दुसरं महत्वाची गोष्ट, अपडेट राहणं. जग कुठे चाललंय, इंडस्ट्री कोणत्या दिशेने बदलते हे समजल्यावर तुम्ही फार्म डिसिजन एकदम वेगळ्या आणि स्मार्ट पद्धतीने घेऊ शकता. आणि networking, doctors, nutritions, company directors, technicians यांच्याशी डायरेक्ट बोलायला भेटतं आणि ही कनेक्शन तुम्हाला भविष्यात खूप मोठी मदत करतात. पण मित्रांनो, एक्झिबिशनला जाताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तिथे खरेदी करण्यासाठी नाही तर शिकण्यासाठी जायचं असतं.
आणि जर तुमच्याकडे खरंच वेळ असेल, तुम्हाला पोल्ट्री फार्मिंगबद्दल उत्सुकता असेल आणि तुम्हाला तुमचं फार्मिंग लेवल पुढच्या नेक्स्ट लेवलला म्हणजे पुढच्या पायरीवर घेऊन जायचं असेल तर हैदराबाद पोल्ट्री एक्सपोला एकदा नक्की व्हिजिट द्या. आणि मित्रांनो, शेवट जर हा व्हिडिओ आवडला असेल तर अशा रिअल लाईफ अनुभवातून व्हॅल्यू मिळत असेल तर कृपया आमच्या पोल्ट्री मेड इझी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.